गोळेगावकर ताई, राठोड साहेब, या पक्षाचे सर्व नेते, आमच्या मार्गदर्शक प्राध्यापक सुशीलाताई मोराळे, या दोन महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं आपण इथं जमलेलो आहोत. यांच्या सोबत काम करणारे आपल्या या सभागृहामध्ये उपस्थित आहेत ते सर्व मान्यवर आणि पुढे बसलेल्या माझ्या पुरोगामी आणि वैचारिक मित्रांनो, भावांनो, आज अत्यंत वैचारिक आणि सुंदर कार्यक्रम आमचे मित्र, आमचे बंधू भाई मोहनजी गुंड यांनी या जयंतीच्या माध्यमातून या तिथं घडवून आणलेला आहे. आपला बीड जिल्हा हा नशीबवान आहे. एक असे काही भारतात आणि जगात काही माणसं आहेत की जी क्रांती त्यांनी शून्यातून सुरू केली आणि त्या क्रांतीचं यश सुद्धा त्यांच्या जिवंतपणे पाहायला मिळालं. असे काही लोक आहेत, त्याच्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील आहेत. स्वातंत्र्याची सुरुवात त्यांनी केली, या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि त्यांचं पहिलं इलेक्शन त्यांनी 1927 उत्तर साताऱ्यामध्ये इलेक्शन लढवलं आणि ते पहिल्यांदा उत्तर साताऱ्यातून खासदार झाले. यानंतर 1967 च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये उभा राहिले आणि 1967 ला सुद्धा या ठिकाणी त्यांच्या प्रचारामध्ये कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली मंडळी, इक्बाल पेंटर असतील, देशमुख साहेब असतील, यांनी या बीड जिल्ह्यामध्ये त्यांच्या या 67च्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काम केलेलं ही मंडळी आज बी आपल्या पदी उपलब्ध आहे. आपण ते नशीबवान. माझ्या मित्रांनो, या देशाची प्रास्ताविकामध्ये नेते गुंड साहेब यांनी सांगितलेलं आहे काय परिस्थिती आहे भारताची आणि काय देशाची. तरी सुद्धा हे पुरोगामी विचाराचे तुम्ही बसलेले माणसं आणि व्यासपीठावर बसलेले माणसं मानवतावादी विचार टिकवण्यासाठी, मानवतावादी विचार मोठा करण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने, तुम्ही तुमच्या पद्धतीने धडपत असतो. परंतु आम्ही धडपड करून काम करणारे काही माणसं या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आमचा आवाज उठवण्यासाठी पाठवतो. माझ्या मित्रांनो, 1 ऑगस्टला बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सत्यशोधक साहित्य सम्राट आणि कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली. हे जागतिक लोक, जागतिक विचाराचे हे विचारवंत, आम्ही त्याच्यामध्ये एक देखावा निर्माण केला की ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून दीनदलित, गोरगरीब, कामगार, कष्टकरी यांच्या तळ हातावर तरलेली. हा जागतिक लेवलचा अण्णाभाऊ साठेंचा विचार या जयंतीच्या माध्यमातून, देखाव्याच्या माध्यमातून दाखवलेला आहे.
हे काम करत असताना कुठंतरी आम्ही ज्यावेळेस 2024 ची लोकसभा लढत असताना गुंड साहेब बीड जिल्ह्यामध्ये खासदारकीच्या बाबतीमध्ये अहोरात्र काम करत होते. आम्ही सर्व पुरोगामी विचाराचे या इलेक्शनमध्ये लोक होतो. 1 ऑगस्टला नियोजित आम्ही माननीय बीड जिल्ह्याचे खासदार यावे त्यांचे पूर्वनियोजित पाहुणे होते, परंतु त्या बैठकीला आले, परंतु 1 ऑगस्टला अभिवादन करायला अण्णाभाऊ साठेंना आले नाही. आता सुद्धा आमचे मित्र राजकीय येत आहेत, येत आहेत. आम्हाला त्याच्या अगोदर ते असताना बोलायचं होतं की ज्यावेळेस आम्ही त्यांच्यासोबत फंड मागण्यासाठी कुठं इलेक्शन मध्ये उतरलो नव्हतो, तर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंना तुम्ही निवडणूक झाल्यानंतर, खासदार झाल्यानंतर भारतरत्न मिळाला पाहिजे या मागणीसाठी जोर धरण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी जुटलो होतो. परंतु योगायोगानं ते नंतर येतील, पण जर आले नाही तर आपूच्या पुरोगामी विचाराच्या तुम्ही आम्ही त्यांना जे खासदार केलंय आणि ज्या विचाराला मोठं करण्यासाठी त्यांच्या साथीची गरज आहे, त्याला वेगळा विचार करावा लागेल. माननीय खासदारांनी तुम्हा आम्हाला त्यांच्या वेळेस इलेक्शनच्या वेळेस सगळ्याच्या अगोदर त्यांच्या सोबत होतो. आता 2-2 तास माझे बंधू भाऊ आणि बहिणी इथे उपस्थित आहेत, परंतु त्यांना वेळ लागतोय. अत्यंत चांगल्या मोठ्या गाड्या असताना सुद्धा याची खंत वाटते. म्हणून माझ्या मित्रांनो, आपला जर नेता आम्ही पुढे ढकलीत असतो तर आपला विचार मोठा करण्यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे, नसता त्याच्याही विरोधामध्ये जाण्याची हिंमत आपल्यामध्ये असली पाहिजे. माननीय खासदार साहेबांनी यानंतर भारतामध्येच्या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न मिळण्यासाठी झटलं पाहिजे आणि ही चळवळ आम्ही मोठं करण्यासाठी काम करू. हे गुंड साहेबाच्या पुरोगामी विचारासोबत ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रात आणि देशात आणि जिल्ह्यामध्ये प्रोग्राम लागतील आम्ही त्यांच्यासोबत ताकदीने उभा राहू. DPI democratic party of इंडियाच्या वतीनं नानासाहेब पाटील आणि कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. यानंतर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष तथा राज्य प्रवक्ता नितीन सोनवणे हे अगदी 2च मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. मी त्यांना विनंती करतो, अगदी थोडक्यात आपलं मनोगत आपण व्यक्त करायचं आहे.
आज शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापना दिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांची जयंती आहे क्रांतिसिंह नाना पाटील आणि कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज आपण या महाराष्ट्रामध्ये सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, लिखाणाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून आता आपण प्रत्येक अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढतो. पण शेतकरी कामगार पक्ष 3 ऑगस्ट 1947 रोजी या पक्षाची स्थापना झाली. त्या स्थापनेपासून आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की इंग्रजांना सुद्धा सळो की पळो करून पत्री सरकार त्यांनी या ठिकाणी स्थापन करून इथला दलित असेल, बहुजन असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल यांच्या व्यथा मांडल्या आणि त्यांच्यासाठी समग्र महाराष्ट्रामध्ये आंदोलन केले. मित्रांनो, या क्रांती 1957 ते 1967 मध्ये सातारा आणि बीडमध्ये ते स्वतः खासदार म्हणून निवडून आले आणि पार्लमेंटमध्ये मराठीमध्ये भाषण करणारे सुरुवातीचे खासदार जर कोण असतील ते क्रांतिसिंह नाना पाटील होते. मित्रांनो, आज त्यांच्यामुळे मराठी भाषेला दर्जा भेटलाय. आज वक्त्यांनी सांगितलं की त्यांना पाहिजे तसा मान सन्मान या सरकारने दिलेला नाही. कसा देतील मान सन्मान? त्यांना गुळगुळीत लागतं, आमच्याकडे गुळगुळीत नसतं, आम्ही धरती ठोक आणि आंदोलनाची माणसं आहेत. त्याच्यामुळे हा कायदा यांनी आता आणलाय. या कायद्याच्या माध्यमातून जनसुरक्षेचा जो कायदा आणलाय, या जनसुरक्षेच्या कायद्याच्या विरोधामध्ये सुद्धा मित्रांनो, जसं तुम्ही या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या मेळाव्याला उपस्थित राहिलात, येणाऱ्या पुढच्या भविष्यातले जे काही आंदोलन असतील त्या आंदोलनामध्ये सन्माननीय व्यासपीठावरचे सगळे लोक व आम्ही तुमच्या सोबत राहून या जनसुरक्षा विधेयकाच्या कायद्याच्या विरोधामध्ये आपण जन आंदोलन उभा केल्याशिवाय पर्याय नाही असं सुद्धा मला या ठिकाणी वाटतं. बरेचसे वक्ते बोलणार आहेत, जास्तीचा वेळ न घेता मी तुम्हाला सांगू इच्छितो, या जयंतीनिमित्त शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी शेतकरी, भूमिहीन, दलित, शोषित, पीडित या वंचितांसाठी आंदोलनामध्ये सहभागी होत राहा आणि या व्यवस्थेला जे आपल्यासारखे लोक रुजतात, टोचतात त्यांना आपण काय टाकून देण्यासाठी आंदोलनाच्या लढ्यामधून आपण रस्त्यावर सुद्धा उतरावा अशी अपेक्षा करतो आणि या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
हॅलो. यानंतर सन्माननीय कॉम्रेड भाऊराव प्रभाळे ते आपलं मनोगत व्यक्त करतायत. मी त्यांना विनंती करतो, अगदी 2 मिनिटात थोडक्यात ते आपलं मनोगत व्यक्त करतील, त्यांना विनंती आहे.
या ठिकाणी विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कार्यक्रम 4 आणि बोलण्यासाठी 2च मिनिटं आहेत. आज शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन, क्रांतिसिंह नाना पाटलांची जयंती, अण्णाभाऊ साठे यांची जयंती व या सर्व कार्यक्रमाच्या निमित्तानं जे समाजामध्ये 24 तास अहोरात्र काम करणारे सत्कार मूर्ती, मी या ठिकाणी मोहनभाईला धन्यवाद देतो की आपण पुरस्कार देण्याची जी संकल्पना राबवलेली आहे ही अतिशय चांगली आहे, कारण की या समाजाला आपल्या मार्फत हा संदेश जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी श्यामसुंदर महाराजांना आपण सत्कार देत आहोत, त्यांना पुरस्कार देत आहोत, ज्यांनी संविधान दिंडीमध्ये फिरवलं. खर तर माझे मित्र त्या ठिकाणी गोष्ट बोलता बोलता बोलून गेले की डावे, अति डावे आणि कडवे असं सरकार म्हणल्यामुळे तर बाकीचे आपले सहकारी आले नसतील कार्यक्रमाला. आपण या ठिकाणी विचार करण्याची गोष्ट आहे. मित्र, बोलण्यासारखं खूप आहे. काल परवा भारतीय जनता पक्ष सुरक्षा कायदा पास झालेला आहे. जनसुरक्षा म्हणायचं नाही, हीच गफलत आहे. जनसुरक्षा म्हणलं तर लोकांना त्यांची सहानुभूती वाटेल म्हणून त्याला जनसुरक्षा म्हणलंय. भारतीय जनता पक्ष सुरक्षा कायदा आहे, कोणी आंदोलन करू नये, कोणी मोर्चा काढू नये, कोणी रस्त्यावर येऊ नये. काल मी नाना पाटलांच्या जयंतीनिमित्त तानाजी ठोंबरे सरांचं ऐकलं की कर्ज माफी म्हणू नका मित्र हो, माफी मागत नाहीत. ही नाना पाटलांची संकल्पना असूच शकत नाही. आमचं कर्ज फिटलं म्हणा, तुमच्याकडे जे आमचं आहे ते फिटलं, ही घोषणा नाना पाटलांनी दिली होती. मित्र, या सगळ्या अण्णाभाऊ साठे असतील किंवा नाना पाटील असतील, ज्या जिल्ह्यातून, ज्या तालुक्यातून आणि ज्या गावातून आले, हे फाटके माणसं ज्यांच्याकडे गाड्या नव्हत्या, घोडे नव्हते, ताफा नव्हता, एक उघडा माणूस, एक बिलंदर माणूस क्रांती घडून आणू शकतो.
क्रांती करू शकतो हे उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी मला वेळेचं बंधन घालून दिल्यामुळे मी शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आणि जयंतीच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो व ज्या या ठिकाणी ज्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे यांनाही एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
हॅलो, धन्यवाद. या कार्यक्रमात.